नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काही माहिती असणार आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी नक्की महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. कारण की मित्रांनो आता आता आपल्याला शेतकरी बांधवांना आपले सरकार महाडीबीटी मार्फत शेतकरी बांधवांना आता फवारणी यंत्र हे अगदी 100% अनुदानावर मोफत दिलं जात आहे. आणि यासाठीची जी काही प्रोसेस असणार आहे ती पण अगदी ऑनलाईन पद्धतीने घरी बसून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. महाडीबीटी फार्मरच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर शेतकरी आता जे काही शेतकरी बांधव आहेत आता कोणते शेतकरी या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात, तसेच फवारणी पंप योजनेसाठी 100% अनुदान कशा प्रकारे भेटणार आहे, कोणते शेतकरी पात्र असू शकतात, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आणि Online form कोणत्या स्टेप बाय स्टेप माहितीने, तसेच Online form कशा प्रकारे step by step fill up करायचं याची पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि ही महत्त्वाची माहिती आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो फवारणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला इथे यायचं आहे. इथे पाहू शकता mahadbt.maharashtra.gov फार्मरची ऑफिशियल वेबसाईट आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला माहितच आहे, जर इथे तुम्ही नवीन युजर असाल तर सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं त्याची संपूर्ण A to Z video आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं त्याची माहिती तिथे दिलेली आहे. न्यू रजिस्ट्रेशन करणे ही सोपी प्रोसेस आहे, काय अडचण नाही. जर कुठे अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे आल्यानंतर सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. युजर ID किंवा आधार कार्ड नंबर यापैकी कोणत्या एका पद्धतीने तुम्ही इथे तुमचं अकाउंट लॉग इन करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं दिसून जाईल. तर अकाउंट लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला काय माहिती अपडेट करायची, तर जी काही प्रोफाईल आहे तुमच्या प्रोफाईलवर क्लिक करून तुमची जी काही पर्सनल इन्फॉर्मेशन असेल किंवा ॲड्रेस इन्फॉर्मेशन किंवा जी काही तुमची जमिनीची माहिती असेल ती संपूर्ण माहिती तुम्हाला ते अपडेट करायची आहे. अकाउंट डिटेल वगैरे तुम्हाला ते तुमचे अपडेट करायचे आहे. ही संपूर्ण माहिती अपडेट केल्यानंतरच तुम्हाला ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्याची प्रोसेस तुम्हाला ते नेक्स्टमध्ये करायची आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये फवारणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता शेतकरी बांधवांसाठी इथे मोफत 100% अनुदानावर फवारणी पंप, बॅटरी चलित फवारणी यंत्र इथे देण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला होमवर क्लिक करायचे. होमवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अप्लाय या बटनावर क्लिक करायचे. अप्लाय या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे नेक्स्ट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला फार्मर मशिनरी इथे तुम्हाला देखील जाईल. इथे चूज कंपोनेंट यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे अशा प्रकारे फार्मर मेकॅनायझेशनचा अशा प्रकारे फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. आता मित्रांनो तुम्हाला ही लँग्वेज समजण्यासाठी मी याची लँग्वेज मराठी करतो, जेणेकरून तुम्हाला माहिती सोपी जाईल भरण्यामध्ये. तर इथे पाहू शकता मुख्य घटक. आता मुख्य घटकामध्ये कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर तपशीलमध्ये इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे मनुष्यचलित अवजारे. अवजारे हे सिलेक्ट केल्यानंतर इथे आहे यंत्रसामग्री. तर यंत्रसामग्रीमध्ये आपल्याला आता लागणार आहे पीक संरक्षण अवजारे. तर इथे तुम्हाला हे यंत्रसामग्रीमध्ये पीक संरक्षण अवजारे हे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. नंतर इथे तुम्हाला मशीनचा प्रकार, यामध्ये तुम्हाला स्वयंचलित नॅपसॅक favarni yantr यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे favarni yantr असतं जे की तुम्हाला 100% अनुदानावर दिलं जातं. तर हे यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मी संमत आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ही फाईल जतनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जतन यावर क्लिक केल्यानंतर तुमची फाईल ही सक्सेसफुली सबमिट झालेली दिसून जाईल. आता हे मी अगोदरच अर्ज केले असल्यामुळे मला ते तशा प्रकारे नोटिफिकेशन दाखवत आहे. आता ही जी काय बाब आहे या बाब ॲड केल्यानंतर नंतर तुम्हाला मुख्य पृष्ठावर जायचं, म्हणजेच मेन मेनूवर जायचं आहे. नंतर इथे तुम्हाला परत अर्ज करा यावर क्लिक करायचं. अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर अर्ज सादर करा. आता आपण फक्त अर्जाचा जे काही कंपोनंट आहे ते ॲड केलेली, ती बाब सिलेक्ट केलेली. आता तो प्रॉपर अर्ज करण्यासाठी अर्ज सादर करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता तुमचे जे काही अर्ज असतील ते संपूर्ण इथे तुम्हाला दाखवले जातील. आता मी कोणताही कंपोनंट सिलेक्ट केला नाही त्याच्यामुळे इथे मला अर्ज सापडत नाही अशा प्रकारचा मेनू दाखवत आहे. तर इथे तुम्ही मेनूवर जा, तर इथे तुम्ही जो पण कंपोनंट सिलेक्ट केला असेल ते कंपोनंट तुम्हाला इथे दाखवलं जाईल. ते कंपोनंट फक्त सिम्पली सिलेक्ट करायचं आहे आणि जी काही याची 23 रुपये 60 पैसे फीस असेल ती ऑनलाईन पद्धतीने पेड करून तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने घरी बसून तुम्ही सोप्या पद्धतीने जे काही favarni yantr असेल त्या फवारणी यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.